हिवाळी अधिवेशन त्याचा आज दुसरा आठवडा संपला आहे. पहिला आठवडा दोनच दिवसाचा झाला, तो म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार मागचा आठवडा. हा आठवडा पाच दिवसाचा झाला आणि सोमवार, मंगळवार, बुधवार असे उरलेले तीन कामकाजाचे दिवस आहेत. म्हणजे तीन आठवड्यापैकी विधिमंडळाचं कामकाज हे पाच आणि पाच दहा दिवसाचं चालते आहे. आणि या दहा दिवस चाललेल्या कामकाजामध्ये मग विधानसभेत शेतकऱ्यांचे किती प्रश्न विदर्भाचे आले त्याची मी माहिती घेतली नाही, पण विधान परिषदेमध्ये विदर्भाच्या ज्या काही महत्त्वाच्या अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यावर चर्चा झाली नाही, फार कमी प्रमाणात झाली. आम्ही ज्यावेळेस मुंबईचे दोन अधिवेशन पार पाडतो, एक बजेटचं अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये पश्चिम maharashtra आणि उत्तर maharashtra या सगळ्या भागावर चर्चा होते, मराठवाड्याची पण चर्चा होते, पण दुर्दैवानं विदर्भाची चर्चा त्या दोन अधिवेशनात होत नाही. हे अधिवेशन विदर्भासाठी खूप महत्त्वाचं आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना या अधिवेशनापासून भरपूर अपेक्षा आहेत, त्यामुळे हे अधिवेशन पूर्ण आठवडा पुढचा चालवावं याकरिता मी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना आत्ता भेटलो, त्यांना ते पत्र दिलं आणि त्यांनी पण सांगितलं की कामकाज सल्लागार समितीचा जी एक बैठक होईल त्यामध्ये तु तुमच्या पत्राचा विचार केला जाईल. कारण विदर्भाच्या शेतकऱ्यांवर जर आज सर्वात मोठं संकट आहे तर ते अवकाळी पावसाचं आहे. विदर्भामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असताना कुठेही टेक्स्टाईल पार्क आणि हब उभे होऊ शकले नाही. त्याकरता सुद्धा आज माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आम्हाला विधान परिषदेमध्ये माझ्या प्रश्नावर उत्तर देताना सांगितलं की येणाऱ्या एकोणवीस तारखेला ते एकोणतीस तारखेला डिसेंबर महिन्यात ते स्वतः अकोल्याला येऊन अकोला एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग निर्मितीकरता टेक्स्टाईल पार्क घोषित करतील. त्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, अवकाळी पावसाचा फटका ज्या लोकांना बसलाय त्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळावा. शेतकरी आत्महत्येचा आकडा जो आला आहे तो फार गंभीर आहे अमरावती विभागाचा. त्यामुळे विदर्भाचे प्रश्न जर सुटले नसतील तर मग अधिवेशनाला अर्थ उरणार नाही. विदर्भातील एक सदस्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म झाल्यामुळं माझी मायबाप सरकारला विनंतीच आहे. तसं अजितदादांनी सुद्धा पुरवणीमुळे हे सरकार सकारात्मक आहेच, शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे तीन प्रमुख लोक महायुतीचं त्या ठिकाणी नेतृत्व करतायत. म्हणून माझी विनंती परत आहे की या दहा दिवसामध्ये विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय मिळाला नाही असं माझं मत आहे. त्यामुळं पुढचा आठवडा पूर्णवेळ अधिवेशनाचं कामकाज चालावं ही विनंती मी मुख्यमंत्री महोदयांना केली. आता त्यावर काय अंमलबजावणी होईल हे सोमवारी मंगळवारी पाहणं औचित्याचं ठरेल आणि त्याकरताच मी आपल्यासोबत संवाद साधायला आलोय. मग उदय सामंत नाही, प्रश्नाचं उत्तर आहे. उदय सामंत साहेबांनी जी लँड ॲक्वायर्ड झाली त्या ॲक्वायर्ड लँडचा आकडा दिला आहे, तो माझ्या उत्तरामध्ये आहे. आता ते उत्तर यांच्याकडे आहे, ते दिसलं तर मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांना मी टाईम बाउंड पिरियड मागितला की हा प्रश्न सात वर्षापासून चर्चेला येतोय, पण याच्यावर म्हणजे भाऊसाहेब फुंडकर त्यांचं जे स्वप्न होतं भाऊसाहेब फुंडकरांचं, तेव्हापासून पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. नमो मित्रा म्हणून केंद्र सरकारकडून अमरावतीमध्ये जसा टेक्स्टाईल पार्क उभा झाला तसा अकोला एम I D सीचा जो खुला भूखंड आहे, ज्यावर अनेक बाळापूर तालुका आहे अकोला जिल्ह्यामध्ये, त्या जागा निश्चित केल्याचं औद्योगिक वसाहतीमध्ये एकोणवीस भूखंड आरक्षित करण्यात आल्याचं सरकारकडून सांगितलं गेलं आणि म्हणजे माझा पण तसा प्रश्न होता. सोबतच अकोल्यात एज्युकेशन व मॅन्युफॅक्चरिंग हब देखील उभारण्याचा शासनाने दोन हजार सोळापासून तो विचार केलेला आहे, मात्र त्यावर अंमलबजावणी झाली नाही. म्हणून आता नेमका चुकतंय कोण? सरकारची तर आस्था आहे, अपे म्हणजे सरकार सकारात्मक दिसतंय, मग अधिकारी कुचकामी आहेत का? याकरिता स्वतः एकोणतीस डिसेंबरला त्यांनी कबूल केलंय की मी अकोल्याला येणार आणि अकोला एम I D सीचा खुल्या भूखंडाच्या जागेवर हे टेक्स्टाईल पार्कची उभारणीची घोषणा ते करतील आणि त्यावेळेस सगळा आढावा घेतल्यानंतर किती भूखंड खुला आहे आणि त्यावर किती कोटी रुपये खर्चाचा प्रस्ताव तो तयार करतात आणि त्यानंतर मग माननीय अर्थमंत्र्यांकडून ते मंजूर केण्या करून घेण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.